नमस्कार, मी दीपक गुलाब जाधव, यवतमाळ जिल्हा अध्यक्ष, अपंग जनता दल. मी या यूट्यूबच्या माध्यमातून जो दिग्रस नगर परिषद माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी अतुल पंत यांनी गरिबावर अन्याय केलेला आहे. आज पंचायत समितीसमोर गेल्या पंधरा वर्षापासून अपंग जनता दल जनसंपर्क कार्यालय चालू होता. माननीय नगराध्यक्ष सो सदफजा पहिलवान यांनी आमच्या कार्यालयाचा उद्घाटनसुद्धा केला होता. मला असं माहीत पडलं की चौदा तारीखला की पंचायत समितीजवळचे स सर्व अतिक्रम काढणार आहे. मला जसं माहीत झालं तसं मी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी पंत यांना निवेदन दिलं की साहेब, तुम्ही हा अपंगाचा ऑफिस आहे, इथून आमचं पूर्ण दिग्रस तालुक्याचे अपंगाला आम्ही मार्गदर्शन देतो, तुम्ही विनंती करून हा ऑफिस हटू नये. तरी मुख्यकारी अधिकारी पंत यांनी माझ्यावर दबाव आणून माझ्याजवळ चाबी घेऊन माझा हा जो ऑफिस होता हा ऑफिस त्यांना उद्ध्वस्त केलेला आहे. येत्या दोन तीन दिवसात मी माननीय मुख्यकारी अधिकारी पंत यांच्या विरोधात अमरण उपोषणाला माझ्या कुटुंबासहित बसणार आहे आणि त्यांना जाब विचारणार आहे की तुम्ही एक दिव्यांगांचा ऑफिस उद्ध्वस्त केलेला आहे, जोपर्यंत माझी नुकसान भरपाई मला मिळणार नाही तोपर्यंत मी माझ्या कुटुंबासहित अमरण उपोषण करणार आहे. नगर परिषद यांनी सेटलमेंट करून सेटलमेंट करून ज्याच्या ज्याच्या कोणत्या प्रकारचे त्यांना अतिक्रम वाचवायचं होतं त्या लोकांचे त्यांना अतिक्रम वाचवलेलं आहे. सांगायचं तात्पर्य, कोर्टाच्या समोर जे एका बाईचं घर आहे त्यामध्ये त्यांचं अर्धं घर येणार होतं, तरी या पंतनं या या अतिक्रमामध्ये नोटंकी केलेली आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की दिव्यांगांचा दोन हजार सोळाचा कायदा हा कायदा आट माननीय मुख्यकारी अधिकारी पंतवर दोन हजार सोळाचा गुन्हा दाखल होत नाही आणि माझी नुकसान भरपाई जोपर्यंत मला मिळत नाही तोपर्यंत मी येत्या दोन ते तीन दिवसात माझ्या कुटुंबासहित या पंतच्या विरोधात अमरण उपोषण करणार आहे. धन्यवाद. जय सेवालाल.